रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझ्यासोबत हा संतोष कारंडे आहे, माझाच छोटा भाऊ आहे. पण आनंदाची गोष्ट अशी आहे की याने याची मुलगी, त्याचं घर आहे धारावीच्या शाळेच्या परि शास्त्रीनगर परिसरात आणि त्याची मुलगी जात होती काळ्या किल्ल्याच्या श परिसरात. तर ते थोडं अंतर दुरावलं असल्यामुळं त्याने आपली मुलगी माझ्या शास्त्रीनगर शाळेत पाठवलेली आहे. खूप छान मी त्याचं स्वागत केलं, मुलीला भेटलो प्रत्यक्ष. मुलीचं नाव संगीता आहे, संगिता संतोष कारंडे, इयत्ता चौथीला आहे. राम सरांच्या पण कानावर घातलं. तर अशा प्रकारे ह्या माझ्या बारक्या भावाच्या मुलीची आम्ही काळजी, नक्कीच आम्ही तर सगळ्या मुलांचीच काळजी घेतो, आपलं कर्तव्य आहे ते. शेवटी हा जवळचा आणि तो लांबचा असं न करता आमचा संदेश पण आहे, संदीप पण आहे, सगळे आपलीच आहे. तर या सगळ्या गोष्टी पाहता एकंदरीत आपल्या सगळ्या मुलांना मी खूप शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. आणि तुम्ही पण तुमच्या मुलीची आपलेपणानं काळजी घ्या. वैयक्तिक पोरगी काय शिकली काय नाही दररोज विचारायचं. सलग चार दिवस विचारलं ना, तू काय शिकली, आज तुला काय शिकवलं, तर कमीत कमी तिला सवय लागेल की घरी काहीतरी विचारतात, आपण सांगितलं पाहिजे. आणि तुम्हालाही कळेल की वर्गात कोण शिकवतंय नाही शिकवतंय असं. तर जरा काळजी घ्या. हां, खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.